ओम नमः शिवाय. ही श्रावणी कावड पदयात्रा जी वज्रेश्वरी येथून निघून कोपरखैरणे वाशी येथे जाते. श्रावणी कावड यात्रा दोन हजार चोवीस. काल मी कवाड गावातून जेव्हा सखाराम महाराज मंदिराचे व्हिडिओ करून येत होतो, तसेच दोनशे ते अडीचशे वर्ष श्रीराम मंदिराचे देखील व्हिडिओ शूट मी केलेले. ते करत येत असताना शेलार गावाच्या हद्दीत मला ही कावड यात्रा जाताना दिसली आणि म्हणून मी तुमच्यासाठी इथं व्हिडिओ करून आणलेला आहे. ओम नमः शिवाय, बम बम भोले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि नवीन आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये.
ही कावड यात्रा पूर्ण एकदम वाशीपर्यंत जाणार आहे. कावड यात्रा खूप लांबच लचक रांग आहे, खूप मोठी कावड यात्रा आहे. पाहू शकता तुम्ही, लांब लचक रांग लागलेली आहे. सर्व कावड यात्रे सर्वात महत्वाचे म्हणजे सर्व बघा कसे चालले, सर्व अनवाणी जातात आहेत आणि कुणाच्याही पायामध्ये चप्पल नाही आहेत. ही कावड यात्रा वज्रेश्वरीवरनं निघणारा जी बम बम बोले, बरेच लांब लचक रांग आहे. बघा यांची गाडी पण इथे, ही निघाले शनिवार दिनांक तीन तारखेला सकाळी अकरा वाजता विष्णू मंदिर से वाशी वज्रेश्वरी के लिए प्रस्थान. पूर्ण एकदम लांबच लांब रांग आहे, पाहू शकता इथे बसलेले सर्व सर्व अनवाणी आहेत पदयात्री. हे बघा सर्व अनवाणी फिरतायत पदयात्रा कावड. खूप लांब रांग आहे ती, दिसून पण येत नाही. बम बम बोले, बोल बम. सर्व अनवाणी फिरतायत. वय बघा काय, शिवभक्त कावड प्रतिष्ठान वाशी नवी मुंबई वज्रेश्वरी. वज्रेश्वरी से जा रहे हो ना? ओके. सर्व सर्व बोल बम शिवकांत कावड प्रतिष्ठान सर्व सर्व चाललेत. बम बम बोले, बम बोले, बोल बम, क्या बात है. सर्व पदयात्री अनवाणी बम बम बोले. बरेच लांब लचक रांग आहे, नजरेत पडते तिथपर्यंत थांबू शकत पण नाही आपण, इथपर्यंत ती रांग गेलेली आहे. तुम्ही चालले, हे बघा, हे बच्चा किती लहान पोरगा आहे बघा चाललाय. हो वा वा वा, हे बघा सर्व चालले, सर्व अनवाणी आहेत, पदयात्री आहेत, कुणाच्याही पायात चपला नाही आहेत, सर्व अनवाणी आहेत. बम बोले. चला जय श्रीराम.